नमस्कार मित्रांनो, तुम्ही बेरोजगार असाल, तुम्हाला काहीतरी कामधंद्याची गरज आहे आणि तुमच्या मनातून जर तुम्हाला काहीतरी चांगला व्यवसाय, चांगला उद्योग, चांगला प्रक्रिया उद्योग असं काही जर तुमची करण्याची इच्छा असेल तर हा तशा बेरोजगार तरुणांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. एक लक्षात घ्या मित्रांनो, आजकाल बेरोजगारी खूप वाढलेली आहे, शिक्षण झालेले आहे, वावरात काम करू वाटत नाही आणि नोकरी काही लागत नाही. मग आपल्याला काहीतरी व्यवसाय उद्योग असावा असं वाटतंय, कारण जमाना पुढे चाललाय, आपण जागेवरच आहेत, उच्च शिक्षित आहोत आणि मग आपल्याला काहीतरी रोजगाराची गरज आहे. त्यासाठी आपल्याला काहीतरी दुकानदारी करायची, व्यवसाय टाकायचा, एखादा उद्योग टाकायचा, प्रक्रिया उद्योग टाकायचा आणि आजकाल त्यासाठी शासनाच्या माध्यमातून सुद्धा विविध योजना राबवल्या जातात. आता महत्त्वाचं एक लक्षात घ्या, आपल्या जे ग्रामीण भागातले लेकरं असतात, पोरं असतात, यायला वाटतंय की हे काही योजना ज्या असतात हे योजनाचं काही खरं नसतंय, याच्यातून काही भेटत नाही, मग बँकच कर्ज देत नाही. आणि आपल्याला महत्त्वाचं आहे की कर्ज मिळवणं आणि कर्ज सुद्धा कसं मिळवता येतं, कशी बँक देते, हे सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचंय. त्यामुळे तुमच्या जर मनात हे बसलेलं असेल की बँक कर्ज देत नाही आणि योजनेचा अर्ज केल्यावर अर्ज मंजूर होत नाही किंवा काय ज्या भानगडी होत असतील, तर प्रत्येकाच्या मनात आणि जास्तीत जास्त हे ग्रामीण भागातल्या पोराच्या मनात बसलेले, त्यामुळे अगोदर हे मनातून काढून टाका की आपल्याला कर्ज भेटत नाही. कर्ज कोणाला भेटत असते आणि कसं भेटत आहे हे सुद्धा मी मध्ये सांगणार आहे. तर एक लक्षात घ्या, शेती आधारित किंवा एखादे काही निर्मिती असा प्रक्रिया उद्योग असेल, एखादा काहीतरी नवीन प्रॉडक्ट बनवायचा व्यवसाय असेल, उद्योग असेल, तर तो आपल्याला करता येतो. त्यासाठी शासनाकडून अनुदान सुद्धा मिळतंय. त्यामुळे अनुदान कसं मिळवायचं, कर्ज किती मिळतंय, ही सगळी माहिती बघायची. मात्र एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण अशी नवनवीन माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि पुन्हा एकदा असं मनातून सांगतो की जर तुमच्या मनात बसलेलं असेल की असं कोणतं कर्ज भेटत नाही किंवा अनुदान भेटत नाही, तर एक लक्षात घ्या मित्रांनो, आजकाल जे मोठ्या मोठ्या शहरांना MIDC वाढायल्यात, मोठमोठाले उद्योग वाढायलेत, मग हे काय लोक घरून थोडेच करायलेत. कोणताच उद्योजक, कोणताच व्यापारी स्वतःचा व्यवसाय घरच्या पैशानं करत नाही. शासनाच्या योजनेचा लाभ, बँकेकडून कर्ज, त्याच्यातून अनुदान आणि त्याच्यातून फायदा, आणि जे उरले पैसे मग त्याच्यातून प्रॉपर्टीची वाढ.
हे सगळं उद्योग धंद्यामध्ये शहरामध्ये चाललेलं आहे, म्हणून शहरातले लोक सुखी आहेत आणि आपल्या ग्रामीण भागातले त्याच वावरात कष्ट करू करू, अतिवृष्टीची वाट पाहू पाहू, पीक विम्याची वाट पाहू पाहू जाग्यावरच आहेत. त्यामुळे जे कोणी बेरोजगार तरुण असतील आणि त्यांना जर असा व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी शेवटपर्यंत बघा. <clears throat> आता एक लक्षात घ्या, महाराष्ट्र सरकारची एक योजना आहे CMEGP. CMEGP. आता CMEGP म्हणजे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. मुख्यमंत्र्याच्या नावानं ही योजना चालू झाली. त्यानंतर एक PMEGP जी पंतप्रधानांच्या नावानं सुद्धा आहे. मात्र आपण आज फक्त CMEGP बद्दलच माहिती बघणार आहोत. आता या CMEGP ची जी योजना आहे तर ही जिल्हा उद्योग केंद्र, महाराष्ट्र राज्य खादी व ग्राम उद्योग महामंडळ यांच्या मार्फत ही राबवली जाते आणि त्या माध्यमातून आपल्याला अर्ज प्रक्रिया करून यासाठी मंजुरी मिळते आणि कर्ज मिळते. इतकी सोपी प्रक्रिया आहे. यामध्ये आपल्याला प्रक्रिया उद्योग, मग आता शेती आधारित समजा एखाद्या शेतकऱ्याकडे टोमॅटो आहेत, ते टोमॅटो खरेदी करायचे, त्याचा पल्प बनवायचा. तुम्ही आता टोमॅटो सॉस बघत असलाल दुकानावर, तो करता येतो. किंवा चिप्सचा उद्योग आहे, शेतकऱ्याकडून आलू खरेदी करायचे किंवा तुम्ही मार्केटमधून खरेदी करू शकता. आलूचे चिप्स बनवायचे, असे प्रक्रिया उद्योग. किंवा तुम्हाला काही नवनिर्मिती करता येत असेल तर तसंही करू शकता. समजा आता आजकाल तुम्ही बघत असाल प्रत्येक ग्रामपंचायतला किंवा एखाद्यानं खेड्यात आपल्या चांगलं घर बांधलं तर ते कंपाऊंड मध्ये गट्टू बसित आहे, म्हणजे गट्टूचा व्यवसाय. असा कोणताही उद्योग व्यवसाय करण्यासाठी CMEGP माध्यमातून 1 कोटी रुपयापर्यंत कर्ज भेटत आहे. आता आपल्याला जेवढं घ्यायचं किंवा आपला जेवढा उद्योग आहे त्याप्रमाणे आपण घ्यायचं. 5 लाखापासून पुढं तर 1 कोटीपर्यंत, मग आपला दम असेल तेवढं आपण घ्यायचं, व्यवस्थित भरायचं. आणि यासाठी शहरी भागासाठी 25% अनुदान सुद्धा मिळतं. मात्र हे कर्ज भरल्यावर मिळतं बरं का. बऱ्याच जणांना काय सवय लागली, कोणतीही योजना आली तिच्यातून आपल्याला अनुदान काय भेटन, तिचा काय फायदा आहे, फक्त फायदा म्हणजे काढून घ्यायचं. जसं ते अंडा का कोंबडी सारखं, तर ते कोंबडीचं पोटच फाडायचं आणि ते सोन्याचे अंडे सगळेच काढून घेऊ अशी अपेक्षा ठेवायचं, तसं आपलं काम आहे. मात्र तसं करायचं नाही, एकदाच अंडे भेटत नाहीत, ते टप्प्याटप्प्यानंच भेटत राहते. त्यामुळं अशा प्रकारची ही योजना आहे. आणि याच्यासाठी काय लय शिकलेला बी माणूस नाही लागत, 8वी पास जरी असला तरी तो या माध्यमातून कर्ज घेऊ शकतो. मात्र त्यामध्ये एक महत्वाची गोष्ट आहे, एखादा प्रक्रिया उद्योग करायचा, त्याच्यासाठी काही एखादा कोर्स केलेला असेल, प्रशिक्षण घेतलेलं असेल तर तशा विद्यार्थ्यांना, तशा बेरोजगारांना या माध्यमातून प्राधान्य सुद्धा दिल्या जातं. आणि यासाठी महत्वाचं म्हणजे ऑनलाईन प्रक्रिया, ऑनलाईन अर्ज करायचा आहे. CMEGP ह्याच नावानं एक वेबसाईट आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे मी आणि त्याच वेबसाईटवर पुन्हा अधिक सविस्तर माहिती आहे, ती माहिती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अशी ही योजना आहे. जर आता तुम्हाला या बाबतीत कर्ज घेऊन काहीतरी व्यवसाय उद्योग करण्याची इच्छा असेल तर तुम्हाला अधिक माहितीसाठी नक्कीच कमेंट करा. मी आणखी तुम्हाला नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करीन किंवा काही व्यवसाय कोणता करावा, ग्रामीण भागामध्ये काय चालू शकतं, शहरी भागामध्ये काय चालू शकतं, तर तशा पद्धतीने आपण माहिती सुद्धा देण्याचा प्रयत्न करू. मात्र चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.